Shri Swami Samarth, हर हर महादेव. स्वामी समर्थांच्या कृपेने आणि महादेवांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. नमस्कार मैत्रिणींनो, तर आपण आजच्या व्हिडिओत पिंपळाच्या झाडाचे महत्त्व जाणून घेणार आहोत. जीवनात अनेक प्रकारच्या अडचणी आहेत, भाग्य साथ देत नाही, सर्व उपाय करून झाले पण काहीच फायदा झाला नाही. ज्यावेळी सर्व मार्ग बंद होतात तेव्हा पिंपळाच्या झाडाला हात लावून फक्त हे शब्द म्हणा, आपल्या सर्व समस्यांचे निराकरण लवकरच होईल, प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. पिंपळाच्या झाडाला देववृक्ष सुद्धा म्हटलं जातं. तर शास्त्रामध्ये पिंपळाच्या झाडाला एवढे महत्त्व काय आहे हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला दाबा आणि त्यामुळेच मी टाकलेले सर्व नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मैत्रिणींनो, पिंपळाच्या झाडामध्ये समस्त देवी देवतांचा वास असतो. श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये म्हटले आहे की वृक्षामध्ये पिंपळ आहे. भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे पिंपळाच्या मूळ भागात ब्रह्मा, मध्यभागात विष्णू व अग्रभागात महादेव निवास करतात व लक्ष्मीनारायण तर पिंपळाच्या झाडामध्ये सतत निवास करतात. समस्त ऋषीमुनींचा वास पिंपळाच्या झाडामध्ये असतो. पिंपळाचे वृक्ष हे सर्वांसाठीच खूप कल्याणकारी वृक्ष आहे व हिंदू धर्मामध्ये शास्त्रमान्यतेनुसार पिंपळाचे पूजन केल्यामुळे सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. शास्त्रामध्ये पिंपळाच्या झाडाची पूजा रविवारी करणे वर्ज्य मानले जाते, कारण रविवारी पिंपळाच्या झाडामध्ये दरिद्रता निवास करते. दरिद्रता हे माता लक्ष्मीची मोठी बहीण आहे, म्हणून रविवारी कधीही पिंपळाच्या झाडाची पूजा करू नका. प्रत्येकाने आपल्या जीवनात एक पिंपळाचे झाड अवश्य लावले पाहिजे. मंदिरात असो किंवा अन्य ठिकाणी लावू शकता, पण घराच्या अंगणात पिंपळाचे झाड लावू नका. हे वास्तुशास्त्रानुसार योग्य नाही. पिंपळाचे झाड हे खूप मोठे होतं, त्याच्यामुळे सगळीकडे त्याच्या मुळा पसरतात आणि त्यामुळे आपल्या घराला नुकसान होऊ शकते. यामुळे पिंपळाचे झाड घरामध्ये लावू नका असा सल्ला दिला जातो. असं पाहायला गेलं तर सर्वात जास्त पिंपळाचे झाड हे ऑक्सिजन सोडतं. वैज्ञानिक दृष्टिकोनातून 24 तास ऑक्सिजन सोडणारं झाड हे पिंपळाचंच आहे. पिंपळाच्या झाडापासून अनेक प्रकारचे औषधं बनवले जाते व आपली बिमारी बरी करण्यास पिंपळाच्या झाडाचाही उपयोग केला जातो.
तर मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये किंवा अंगणात घराच्या भिंतीवर पिंपळाचे झाड अचानक उगवले असेल तर त्याची विधिवत पूजा करावी व रविवारी ते झाड काढून आदरपूर्वक मंदिरात किंवा अन्य चांगल्या जागी ते झाड नेऊन लावावं. जर पिंपळाचे झाड रविवार सोडून अन्य कुठल्याही वारी काढलात तर आपल्या पितरांना कष्ट पडतं असं शास्त्र सांगतं. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याचे काही फायदेही आहेत. शिवपुराणानुसार पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याचे काही फायदे आहेत, तर ते आपण जाणून घेऊया. नंबर 1, आपण रविवार सोडून रोज पिंपळाच्या झाडाची पूजा करू शकतो. अमावस्या व शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली बसून हनुमान मंत्राचा जप करावा किंवा हनुमान चालिसा म्हणाली तरी चालेल. घरातील सर्व अडचणी दूर होतील, कारण अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मीसहित पिंपळाच्या झाडामध्ये निवास करतात. नंबर 2, अमावस्येच्या दिवशी महादेवाच्या मंदिरात जाऊन तेथे पिंपळाचे झाड असेल तर पिंपळाच्या झाडाखाली बसून ओम भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप केलात तर माता लक्ष्मीची स्थायी वास आपल्या घरामध्ये होतो. पण हा मंत्र पिंपळाच्या झाडाला स्पर्श करूनच म्हणायचा आहे, तरच याचं फळ आपणाला मिळू शकतं. नंबर 3, सोमवारी महादेवाला जल अर्पण केल्यानंतर स्कंद पुराणानुसार केवळ पिंपळाच्या झाडाची पूजा व परिक्रमा केल्यामुळेच अनेक अडचणी दूर होतात व सुखाची प्राप्ती होऊ लागते. हे सत्य आहे. पिंपळाच्या झाडाला परिक्रमा किती कराव्यात? तर मैत्रिणींनो, पिंपळाच्या झाडाला 5, 11, 21, 51, 108 अशा प्रकारे तुम्ही परिक्रमा करू शकता. शास्त्र मान्यतेनुसार पिंपळाच्या झाडाची परिक्रमा केल्यामुळे अनेक प्रकारच्या पापांचा नाश होतो व आपले स्वास्थ्य सुद्धा चांगले राहते. कारण पिंपळ हे वृक्ष खूप प्रभावशाली आहे. वृक्षामध्ये भरपूर प्रमाणात ऑक्सिजन असते. हे आपल्यासाठी खूप लाभकारी ठरू शकते. नंबर 4, तर मैत्रिणींनो, महादेवाला एक लोटा जल व कच्चे दुधाने अभिषेक घातल्यानंतर त्यातील राहिलेले पाणी किंवा दूध पिंपळाच्या झाडाला कच्चं दूध अर्पण केल्यामुळे कुंडलीतील दोष सुद्धा नष्ट होतो व दुर्भाग्याचा नाश होतो. आपणास तीर्थयात्रा करणे शक्य नसेल तर पिंपळाच्या झाडाला 5 प्रदक्षिणा अवश्य घाला. यामुळे आपणास सर्व तीर्थयात्रा केल्याचे पुण्य मिळते. नंबर 5, जे लोक शनीच्या कुदृष्टीने दृष्ट आहेत किंवा ज्यांना साडेसाती आहे त्यांनी गायीच्या कच्च्या दुधामध्ये जल टाकून पिंपळाच्या मुळाशी अर्पण करा व पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्यामुळे आपली साडेसाती व शनीची कुदृष्टीपासून मुक्तता होईल व पिंपळाच्या झाडाखाली बसून ओम नमः शिवाय हा मंत्र जाप केल्यानंतर शनिदेव आपणास चांगल्या कर्माचे चांगलेच फळ देऊ लागतात. नंबर 6, पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्यामुळे समस्त अडचणीपासून आपली सुटका होऊ लागते. सर्व वृक्षांमध्ये पिंपळाला राजा म्हटलं जातं व पिंपळाच्या झाडाला मनुष्याचा मित्रसुद्धा म्हटलं जातं. आपल्या जीवनात खूप संकट आलेली आहेत आणि ते सोडवण्याचा कुठलाच मार्ग आपणास मिळत नाही, सर्व मार्ग बंद झालेले आहेत, तर पिंपळाला शरण जावे. खूप श्रद्धाभक्तीने आपण पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा mantra म्हणायचा आहे व आपली इच्छा व्यक्त केलात तर ती तत्काळ पूर्ण होते. याचा अनुभव तुम्हाला सुद्धा येईल. नंबर 7, जर आपल्या घरामध्ये कोणी सतत बिमारी पडत असेल, आजार बराच होत नाही, तर प्रत्येक सोमवारी महादेवाच्या मंदिराला महाशिवलिंगावर अभिषेक घालून शिवलिंगावरील एक बेलपत्र व पिंपळाच्या झाडाची मूळ त्याच्या उशाखाली ठेवा. यामुळे आजारी लोकांना आजारपणापासून मुक्तता मिळते. नंबर 8, पिंपळाच्या पानांचा एक प्रभावी उपाय आपण पाहणार आहोत. यामुळे कसलंही संकट असू दे ते दूर होतं. अमावस्येच्या दिवशी किंवा शनिवारी बेलाची 11 पाने व पिंपळाची 11 पाने घ्या. त्यावर जय श्रीराम लिहून ती माळ मारुतीला अर्पण करा. यामुळे संकटातून मुक्तता होते. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी 10 वाजताच्या दरम्यान पिंपळाच्या झाडाला कच्चं दूध व पाणी अर्पण करा. यामुळे आपली गरिबी व दरिद्रता यातून मुक्तता होते. नंबर 9, जर आपला व्यापार चालतच नाही तर पिंपळाच्या एका पानावर कुंकाने स्वस्तिक काढा व त्याला आपल्या व्यापाराच्या जागी ठेवा. हा उपाय 7 शनिवार करायचा आहे. शेवटच्या शनिवारी हे 7 ही पान पिंपळाच्या झाडाखाली पुरावे. यामुळे व्यापार व्यवस्थित चालणार आहे हे नक्कीच आहे. तर मैत्रिणींनो, असे कल्याणकारी पिंपळाचे वृक्ष याची संपूर्ण माहिती व महत्त्व आपण पाहिलेले आहे. पिंपळाच्या झाडाला ओम नमः शिवाय किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा mantra हाताचा स्पर्श करून म्हटल्यामुळे आपली कसल्याही संकटातून मुक्तता होते व त्याचे खूप फायदे आपणास पाहायलाही मिळतात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Swami Sandesh vastu tips चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही स्वामी भक्त असाल व महादेव भक्त असाल तर कमेंटमध्ये Shri Swami Samarth किंवा हर हर महादेव नक्की लिहा. Shri Swami Samarth, हर हर महादेव.